नमस्कार मित्रांनो, आपण चांदवड देवळा मतदारसंघातील रायपूर या गावी आलो आहे. रायपूर मनमाड आणि लासलगाव हायवेवर हे गाव आहे. तर आपण इथल्या नागरिकांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ, जनतेचा कौल कोणाकडे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
प्रभाकर शिवाजी गाडे.
काय वाटतंय तुम्हाला, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
आहे ते जुनेच आमदार पाहिजे.
जुनेच आमदार पाहिजे?
हो.
म्हणजे राहुल दादा?
हो.
तुम्हाला काय वाटतं, काम झालं का त्यांच्याकडे?
मग भरपूर कामं केली ना.
कामं झाले.
मग.
<clears throat> नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
उबाळे नानासाहेब.
काय वाटतंय तुम्हाला, येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आहे काँग्रेस.
काँग्रेस म्हणजे शिरीष भावना तुमचं मला. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
मच्छिंद्र बनशाहीर.
तुम्ही इथलेच चांदवड देवळा मतदारसंघ. काय वाटतंय तुम्हाला, येत्या निवडणुकीत काय वाटतंय, वातावरण कोणाचं वाटतंय?
नवीन उमेदवार पाहिजे, जुने नाही, नवीन.
कोण पाहिजे नवीन उमेदवार?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. नमस्कार दादा.
नाही, काय नाही हो, आमचा राहुल दादा.
बोला ना, बोला ना.
राहुल दादा आमचा. हा.
काय दादा, नमस्कार. काय दादा, काय नाव तुमचं?
विशाल गोजरे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या
काही नाही, 100% राहुल आमदार पाहिजे आम्हाला. त्यांनी भरपूर विकास कामं केले, त्याच्यामुळे काही फिक्स आहे, आमदार राहुल पाहिजे.
राहुल दादा आमदार पाहिजे.
हो, राहुल
तर असं होतं नागरिकांची प्रतिक्रिया. इथं जेवढे नागरिक आहे तर त्यांची प्रतिक्रिया आहे. आपण अजून प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर अजून इथं नागरिक बसले. नमस्कार दादा, काय नाव आहे तुमचं?
आमचं कोतवाल आहे.
कोतवाल. काय वाटतंय, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही सध्याला?
सध्याला आता काय, सगळे समानच दिसते बा.
समान दिसत आहे. तरी चौरंगी लढत आहे समजा, इकडचे गणेश निंबाळकर आहे, शिरीष भाऊ कोतवाले, त्यानंतर केदारनाथ आहेर आहे, त्याच्यानंतर राहुल दादा विद्यमान आमदार आहेत. काय वाटतंय तरी तुम्हाला एक साधारण?
काही नाही बा, सगळे सारखेच समान.
सारखेच वाटतंय तुम्हाला असं. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नांदगावमध्ये.
नांदगावमध्ये. कोण आहे चांदवड देवळा मतदारसंघातलं कोण आहे तू? या दादा या. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
संजय बंडू शिकर.
काय वाटतंय, येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आलेली आहे, तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार होऊ शकतं?
ते तसं नाही, आता जन्मत आहे, शेवटी जन्मत.
तरी एक साधारण आता
ज्याचे ज्याचे कार्य
त्याची आता चार उमेदवार आहे, बरोबर आहे? तर चार उमेदवारांपैकी तुम्हाला काय वाटतंय, कोणामध्ये चुरस वाटते तुम्हाला आता सध्या?
चुरस तर काय आपल्याला त्याच्यातलं नाही, राजकारणी नाही, आपण एवढं काय
साधारण एक चर्चा काय होती घरात? काय चर्चा?
आपलं मत आहे, आपण सांगू शकू, पण जन्म.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
संजय कोल्हे.
काय वाटतंय, त्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकरांना. काय वाटतंय तुम्हाला, येत्या या 10 वर्षात राहुल दादांच्या मागच्या काळात किंवा पाठीमागच्या शिरीष भाऊंच्या काळात काय वाटतंय तुम्हाला त्याच्याविषयी?
70 वर्षापासून तेच प्रश्न आहे. काय गरिबी हटाव, पाणी, रस्ते, अरे काहीतरी नवीन घेऊन या ना तुम्ही, द्या ना डिप्लोमा द्या ना लोकायला, जनतेला. तुम्हाला का म्हणून मतदान करावं लोकांनी?
तुमचं असं मत आहे की काही बदल तर घडत नाही, फक्त जे ते तसं
जे आहे तेच, 70 वर्षापासून तेच लोक, तेच चालू आहे.
तुमचा या गाव जे आहे रायपूर गावाचा विकास झालाय का आतापर्यंत?
काय विकास होईल? अहो, पाणी नव्हतं आता प्यायला. एक महिन्यापूर्वी नदीला पाणी नसतं आलं तर पाणीच नसतं प्यायला मिळतं. टँकर चालू असतं आज आमच्या गावामध्ये.
म्हणजे आजच्या
काही अशी पाण्याबद्दल काही पॉलिसीच नाही यांच्याकडं. फक्त 5 वर्ष झाले का पाणी, रस्ते, अरे काय दुसरं काहीतरी द्या मग. एकदा पाणी आणून टाका ना. राजकारण संपवायचं नाही, फक्त पाण्यावरच ते पाण्याभोवती राजकारण फिरत राहतं पूर्ण महाराष्ट्रात.
पाण्याभोवती राजकारण फिरतंय, पण त्याचा मुद्दा तुमचा सॉल्व्ह होत नाही तो.
होतच नाही, होणारच नाही कधी हे.
ओके.
पाणीदार नेतृत्व पाहिजे आम्हाला.
तुम्हाला पाणीदार नेतृत्व पाहिजे.
मग.
ठीक आहे, ठीक आहे. तर अशा होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपण अजून पुढे नागरिकांची भेट. दादा, काय नाव दादा तुमचं?
कम.
काय वाटतंय तुम्हाला इथे चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे?
नांदगाव तालुक्यामध्ये.
नांदगाव तालुक्यातले. तुमचं काय नाव दादा? तुमचा मतदारसंघ कोणता? चांदवड देवळा.
चांदवड.
काय वाटतंय तुम्हाला चांदवड देवळ्यामध्ये काय वातावरण वाटतंय सध्याला?
अजून
काय वाटतंय तुम्हाला?
अजून तसं काही नाही, काय सांगता येत नाही, जन्मात आहे शेवटी.
तरी पण साधारण कोणामध्ये चुरस कोणामध्ये वाटते समजा?
नक्की नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत तुम्ही. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
ते आपल्याला जमतच नाही बोलायचं एवढं.
नाही. काय म्हणताय दादा? बोला तुम्ही, बोला, मन भरून बोला तुम्ही.
आम्ही काहीच बोलू शकत नाही.
हा? नाही. तर नागरिक त्यांचं मत द्यायला तयार नाही आहे. अशा पद्धतीने रायपूरमध्ये आपण नागरिक आहे अजून. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
पुंडलिक जाधव.
काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघात कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही? काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगावं तुम्हाला?
तरी आता गणेश निंबाळकर उभे आहे समजा प्रहार जनशक्तीकडनं, BJPकडनं राहुलदादा आहे रे, केदारनाथ आहे रे, त्यानंतर शिरीष भाऊ कोतवाले. तुम्हाला काय वाटतंय की कोणाचं पारडं जड राहील यावेळेस?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. नमस्कार दादा. तर अशा पद्धतीने नागरिकांचं मत होतं. दादा नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
गणपत गुंजाळ.
काय वाटतं येत्या चांदवड देवळा मतदारसंघात कोणाचं पारडं जड राहील यावेळेस?
निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर झाले पाहिजे?
हे आमच्या तालुक्याचा माणूस आहे.
तालुक्याचे माणूस. तर हे होतं दादांसोबत. नमस्कार दादा, कोणता कोणता मतदारसंघ दादा तुमचा?
हाच मतदारसंघ.
काय वाटतंय तुम्हाला येत्या- गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर.
तर अजून इथं आपले रायपूरचे नागरिक आहे, त्यांच्याशी चर्चा करू आपण. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
विजय निवृत्ती गुंजाळ, रायपूर.
काय वाटतं येत्या आमदारकीच्या निवडणुकीकडे तुम्हाला कोण आमदार वाटतंय तुमचं?
मला नवीन आमदार पाहिजे यावेळेस.
नवीन आमदार पाहिजे.
म्हणजे उदाहरणार्थ गणेश निंबाळकर.
गणेश का तुम्हाला गणेश निंबाळकर पाहिजे आता?
कसं आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि स्वतः शेतीत काम केलंय, शेतकऱ्याची समस्या काय आहे त्याला माहिती आहे. जो शेती म्हणून काम करतोय त्याच्याच पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे ना.
तुम्ही बघू शकता दादा स्वतः
त्यांच्या याच्यासाठी कायसाठी त्यांच्या स्वागतासाठी काम चालू आहे.
काम चालू.
हो, हे बा.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
विजय गुंजाळ.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघता?
नवीनच पाहिजे.
नवीनच पाहिजे.
हो, नवीनच पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे फुलं दिसत आहे.
आणि हे शेतकरी लोक आहे, हे कोणत्या राजनैतिक पार्टीचे लोक नाही.
पहिल्यांदाच राजकारणामध्ये उतरलोय, पहिल्यांदा शेतकरी पुत्रासाठी. राजकारण हा आमचा कुठलाही रोल नाही.
तुम्ही कधी राजकारण केलं?
कधीच नाही, आयुष्यात नाही केलं, पहिल्यांदा आहे.
पण हे राजकारणात तुम्ही आता येत आहे?
हे राजकारणात नाही, फक्त त्या शेतकरी पुत्रासाठी, राजकारण म्हणून अजिबात नाही. फक्त एक चांगला आमचा आमदार व्हावा आमच्यासाठी शेतकऱ्यांचा, म्हणून आम्ही आलो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता लोकांच्या भावना. तर अशा होत्या येथील नागरिकांच्या भावना.